लोकमान्य नगर पाडा नंबर चार येथील संतोष पाटील नगर येथे चाळ क्रमांक चार जवळ डोंगराची माती खचून भूस्खलन झाल्याची घटना घडली आहे. सुदैवाने यात कोणत्याही प्रकारची हानी झाली नसली तरी देखील येथील चार घरांना धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे इथली चार घरं रिकामी करण्यात आली असल्याची माहिती ठाणे महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाने दिली आहे. या ठिकाणी धोकापट्टी लावली असल्याची माहिती देखील देण्यात आली आहे. रात्रीपासून ठाण्यात पावसाने जोर वाढवला आहे. त्यामुळे ठिकठिकाणी पाणी साचण्याच्या घटना घडल्या होत्या. सोमवारी दुपारी सव्वा वाजण्याच्या सुमारास लोकमान्य नगर पाडा नंबर चार या भागातील संतोष पाटील नगर येथे चाळ क्रमांक चार जवळ असलेल्या डोंगराची माती खचली, त्यामुळे भूस्खलन झाली आहे. या घटनेची माहिती मिळताच लोकमान्य नगर सावरकर नगर प्रभाग समितीने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. येथील डोंगराच्या मातीचा उर्वरित भागही धोकादायक स्थितीत आल्याचं यावेळेस निदर्शनास आलं. त्यामुळे येथील दोन झाडं देखील धोकादायक झाल्याचं निदर्शनास आलं आहे. एकूणच या चार घरांना त्यामुळे धोका निर्माण झाला असल्याचं समजतं.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.